नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VYAKTIVISHESH, आ VYAKTIVISHESH.
नमस्कार, Radio MPSC Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण VYAKTIVISHESH हे सत्र ऐकत असतो. या सत्राअंतर्गत आपण सामाजिक, कला, क्रीडा, विज्ञान, इतिहास, साहित्य, लेखन अशा सगळ्याच क्षेत्रात ज्यांनी स्वतःचं वर्चस्व निर्माण केलेलं आहे आणि स्वतःचं नाव इतिहासात कोरलेलं आहे अशा व्यक्तींची माहिती, अशा व्यक्तींचा परिचय आपण VYAKTIVISHESH या सत्रात करून घेत असतो. आज आपण VYAKTIVISHESH या सत्रात ADOLF HITLER यांच्याविषयीची माहिती घेणार आहोत. ADOLF HITLER म्हटलं की जर्मनीचा हुकुमशहा समोर येतो. जर्मनीचा हुकुमशहा म्हणून ओळख असणाऱ्या ADOLF HITLER यांचा आज जन्मदिन आहे. त्याच निमित्ताने आपण आज त्यांच्याविषयीची सविस्तर माहिती ऐकणार आहोत. जर्मनीच्या नाझी पक्षाचा अध्यक्ष व जर्मनीचा हुकुमशहा ADOLF HITLER. ॲडॉल्फ हिटलरचा जन्म 20 APRIL 1889 रोजी ब्राउनाऊ ॲम या ठिकाणी झाला. हे ठिकाण बेव्हेरिया आणि ऑस्ट्रिया यांच्या सीमेवर आहे. एलोइस व क्लारा पोल्झल या दाम्पत्यापोटी ॲडॉल्फ हिटलरचा जन्म झाला. हिटलरचे वडील ऑस्ट्रियन सरकारच्या अबकारी खात्यातील एक सामान्य अधिकारी होते. क्लारा ही त्यांच्या वडिलांची तिसरी पत्नी होती. हिटलरला अनेक भावंडे होती, परंतु त्यापैकी बरीच बालपणीच निवर्तली होती. धाकटी बहीण पॉला मात्र मोठी झाली.
सावत्र भावंडांपैकी ॲलाइस हा भाऊ आणि अँजेला ही बहीण ही दोघे मोठी झाली. अँजेला हिच्याशीच हिटलरची जवळीक होती. 1928मध्ये जेव्हा हिटलरने हौस वॉचेनफेल्ड येथे घर घेतले तेव्हा त्याने व्हिएन्नाहून एंजेलास बोलावून घेतले. सन 1900मध्ये हिटलर जवळच्या लिन्झ रिअल स्कूलमध्ये माध्यमिक शिक्षणासाठी हिटलर दाखल झाला. 1903मध्ये वडिलांच्या मृत्यूनंतर त्याच्या आईला निवृत्तीवेतन मिळत असे. त्यांची परिस्थिती हिटलरने माय काम्फ, माझा लढा ह्या आत्मचरित्रामध्ये दिली आहे. या आत्मचरित्रामध्ये सांगितली आहे. 1904मध्ये हिटलरने स्वतःच्या असमाधानकारक प्रगतीमुळे लिन्झ रिअल स्कूल सोडले आणि स्टेअर येथील शाळेत प्रवेश घेतला. नंतर वयाच्या 16व्या वर्षी त्याने शिक्षण सोडले. 1906मध्ये त्याने शिक्षण सोडले, परंतु त्याला शाळा सोडल्याचा दाखला मिळाला नाही. शैक्षणिक क्षेत्रातील अपयशामुळे शिक्षणाविषयी आणि शिक्षितांविषयी हिटलरच्या मनात विलक्षण अढी निर्माण झाली. आपण मोठे चित्रकार होणार अशी त्याची खात्री होती. 1907मध्ये हिटलर व्हिएन्ना येथील अकॅडमी ऑफ फाईन आर्ट्समध्ये त्याने शिक्षण घ्यावे या महत्त्वाकांक्षेने प्रवेश परीक्षेत तो बसला व अनुत्तीर्ण झाला. त्याला पुन्हा परीक्षेस बसण्यास परवानगी मिळाली नाही. 1913 पर्यंत तो व्हिएन्ना या ठिकाणी होता. या काळात त्याने कोणतीही नोकरी केल्याविषयीचा पुरावा उपलब्ध नाही. चित्रे काढून अगर प्रारूपकाराचे ड्राफ्ट्समनचे काम करून तो जगत होता. ह्याच काळात हिटलरचा श्रमजीवी वर्गाशी संपर्क आला. ह्या वर्गाविषयी त्याला सहानुभूती वाटण्याऐवजी घृणा उत्पन्न झाली. साम्यवादाविरोधी तो येथेच शिकला. त्याचप्रमाणे त्याचा ज्यू द्वेषही याच वेळी जागृत झाला. ज्यू लोकांच्या पापाचा इतिहास वाचून त्याने आपल्या ज्यू द्वेषाचा पाया बळकट केला. लोकशाही मार्गाचा अवलंब करणे हेही मूर्खपणाचे आहे असे त्याचे मत बनले. हुकुमशाही सर्वश्रेष्ठ आहे हे पायाभूत सत्य हिटलर व्हिएन्ना येथे शिकला. एकंदरीत व्हिएन्नातील 1907 ते 1913 हा काळ हिटलरच्या जीवनात अत्यंत परिणामकारक होता. त्याच्या राजकीय विचारांना स्पष्ट रूप देण्यास व्हिएन्नातील ज्या गटांची मदत झाली त्यामध्ये Austrian Social Democrat, Pan German Nationalist आणि ख्रिश्चन सोशल पार्टी यांचा मोठा वाटा होता. पहिल्या महायुद्धात हिटलरने स्वयंस्फूर्तीने भाग घेतला. तत्पूर्वी त्याला अशक्त म्हणून सैन्यात अपात्र ठरविण्यात आले. बव्हेरियाच्या 16व्या राखीव दलात त्याचा समावेश करण्यात आला. या युद्धात हिटलरने धैर्याने आणि सचोटीने कामगिरी बजावली. त्याबद्दल त्याला आयर्न क्रॉस देण्यात आला. 1916मध्ये जखमी झाल्यामुळे त्याला जर्मनीस परत आणण्यात आले. पुन्हा युद्धात भाग घेतल्यानंतर 1918च्या ऑक्टोबरमध्ये त्याच्या डोळ्यांवर परिणाम झाला. त्यामुळे त्याला दिसेनासे झाले व पुनश्च इस्पितळात व पुनश्च हॉस्पिटलमध्ये ठेवण्यात आले. त्यानंतर लवकरच युद्ध संपले. महायुद्धात जर्मनीचा पराभव होण्यास राजकारणी लोक कारणीभूत होते. या सर्वसामान्य मतप्रणालीशी हिटलर सहमत होता. प्रजासत्ताक पक्षाने व्हर्सायच्या तहावर सह्या केल्याने प्रजासत्ताक व लोकशाही यांविषयी त्याचे मत आणखी वाईट झाले. 1919च्या जानेवारीत हिटलर म्युनिक येथे स्थायिक झाला. तेथे अर्न्स्ट रोम या दहशतवादी लष्करी अधिकाऱ्याशी त्याचा परिचय झाला. बव्हेरियन सरकारचे धोरण हे मध्यवर्ती सरकारच्या विरुद्ध असल्याने दहशतवाद अथवा मध्यवर्ती प्रजासत्ताकाविरोधी उठाव यांच्याकडे सरकारने नेहमीच कानाडोळा केला. याच सुमारास हिटलरला लष्कराच्या राजकीय खात्यात आदेशाधिकारी म्हणून नेमण्यात आले. पुढे जर्मन कामगार पक्षात सामील होण्याचा आदेश मिळाल्यावरून हिटलरने 1919 साली या पक्षात प्रवेश केला. मुळात 7 सभासद असलेली ही संघटना हिटलरच्या नेतृत्वाखाली National Socialist German Workers Party म्हणून नावलौकिकास आली. म्युनिकमधल्या लष्करी अधिकाऱ्यांच्या अनुमतीने त्याने आपली संघटना प्रबळ केली. पक्षाचे पाशवी बळ वाढविण्यासाठी स्वयंसेवक संघटनेची स्टॉर्म ट्रपर्स योजना काढण्यात येऊन अनेक बेकार लष्करी जवानांचा त्यामध्ये समावेश करण्यात आला. नाझी पक्षाच्या कार्याला सुरुवात या ठिकाणीच झाली. या काळात हिटलरचा हेरमान गोरिंग, अल्फ्रेड रोझेनबर्ग आदी लोकांशी संबंध आला. 1921 मध्ये दहशतवादाच्या आरोपावरून हिटलरला 3 महिन्यांची शिक्षा झाली. 8 नोव्हेंबर 1923 रोजी हिटलरने बव्हेरियात सशस्त्र उठाव घडवून आणण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. त्याबद्दल त्याला 5 वर्षांची शिक्षा झाली. प्रत्यक्षात मात्र तो 9 महिने तुरुंगात राहिला. तुरुंगाबाहेर आल्यावर हिटलरने पुन्हा पक्षसूत्रे हाती घेऊन पक्षबल वाढविण्यास प्रारंभ केला. या काळात ल्युडेडोनफोरने पक्ष सोडून दिला. 1925-26 मध्ये हिटलर व इतर नाझी पुढारी यांच्यात वितुष्ट येऊन हॅनोव्हर येथील बैठकीत उत्तर नाझी पक्षाने हिटलरचा पक्ष कार्यक्रम अमान्य केला. गोबेल्सने हिटलरला पक्षातून काढून टाकण्याची सूचना केली. बॅम्बर्गच्या बैठकीत इतर नाझी पुढारी व गोबेल्स यांची मने वळवून हिटलरने एकजूट राखली. या सुमारास स्वयंसेवक संघटनेशी हिटलरचे वितुष्ट आले, परंतु अंती त्याने त्यांना आपल्या वर्चस्वाखाली आणले. हिटलरची संपूर्ण वैयक्तिक अधिकाराची मागणी संघर्षाच्या मुळाशी होती. गुस्टाव स्ट्रेजमानच्या परराष्ट्रीय धोरणामुळे जर्मनीची परिस्थिती सुधारत होती. लोकांचे वैयक्तिक उत्पन्न वाढले. पुनरौद्योगिकरण झपाट्याने होत होते. नाझी पक्षाची त्यामुळे पिछेहाट झाली असती, परंतु युद्धखंडणीचा प्रश्न हिटलरने ज्वलंत ठेवला. स्ट्रेजमानच्या मृत्यूनंतर 1929 मध्ये त्याला आवश्यक ती संधी मिळाली. त्यापूर्वी यंग कमिटीने ही खंडणी निश्चित करून 45 वर्ष ती हप्त्याने द्यावी असा निर्णय दिला होता. याविरुद्ध जर्मनीत अल्फ्रेड हिंडेनबुर्ग या श्रीमंत व अतिरेकी माणसाच्या नेतृत्वाखाली चळवळ सुरू झाली. तिचा मुख्य उद्देश असफल झाला, परंतु तिच्यामुळे हिटलर राष्ट्रीय पुढारी बनला. नाझी पक्ष हा जर्मनीमधील 1920 ते 1945 दरम्यान अस्तित्वात असलेला एक राजकीय पक्ष होता. पहिल्या महायुद्धानंतर जर्मनीमध्ये वाहणाऱ्या वर्णद्वेषी व कम्युनिस्ट विरोधी चळवळींमध्ये या पक्षाची मुळे रोवली गेली. 1920 साली स्थापन झालेल्या ह्या पक्षाची सूत्रे ADOLF HITLER ने 1921 साली आपल्या हातात घेतली. वाढती बेरोजगारी, महायुद्धानंतर जर्मनीला मिळालेली हीन वागणूक, ज्यू विरोध व देशप्रेम भावना ह्यांचे भांडवल करून नाझी पक्ष 1930 सालापर्यंत जर्मनीमधील एक बलाढ्य राजकीय पक्ष बनला होता. 1933 साली हिटलरला जर्मनीचा चॅन्सलर घोषित करण्यात आले. त्यानंतर हिटलर व त्याच्या नाझी सहकाऱ्यांनी जर्मनीमधील इतर सर्व पक्ष बरखास्त केले व राजकीय विरोधकांना तुरुंगात डांबले आणि ठार मारले. ह्याच वर्षी नाझी जर्मनीची स्थापना झाली व ह्या राष्ट्राचा संपूर्ण अंमल नाझी पक्षाच्या हातात आला. हिटलरच्या नेतृत्वाखाली नाझी पक्षाचे अनेक फॅसिस्ट कायदे लागू केले, ज्यामध्ये जर्मन समाजाचे शुद्धीकरण करण्यासाठी आर्य जर्मनेतर सर्व वंशाच्या, मुख्यतः ज्यू तसेच अपंग, समलिंगी, काळे, मतिमंद इत्यादींचे खच्चीकरण करणाऱ्या योजनांचा समावेश होता. ह्याचे रूपांतर होलोकॉस्टमध्ये झाले, ज्यात सुमारे 60 लाख लोकांची कत्तल करण्यात आली. यामध्ये हिटलरची तसेच नाझी पक्षाची लोकप्रियता खूप वाढली होती. 1929च्या डिसेंबरमध्ये नाझी पक्षाने प्रांतिक निवडणुकात बेडेन, ल्युबेक, थुरिंजिया, सॅक्सनी व ब्रॅन्झविक प्रांतात यश मिळवले. 1930च्या जागतिक आर्थिक मंदीचे परिणाम जर्मनीवर मोठ्या प्रमाणात झाले. नाझी पक्षाची लोकप्रियता वाढली. नाझी पक्षाचे धोरण प्रथमपासूनच व्हर्सायचा तह, साम्यवाद, लोकशाही यांना विरोधी होते. मंदीमुळे त्या विरोधाला राष्ट्रीय आधार मिळाला. 1933च्या जानेवारीत अध्यक्ष पॉल फॉन हिंडेनबुर्गने हिटलरला चॅन्सलरपदी नेमल्यानंतर जर्मन संघराज्याच्या मध्यवर्ती संसदेत नाझी पक्षाचे बहुमत झाले होते. संसद व हिंडेनबुर्ग यांच्याकडून हिटलरने एक जादा कायदा इनॅबलिंग ॲक्ट संमत करून घेतला व त्या बळावर नाझी राजवट सुरू झाली. 14 जुलै 1933 रोजी एका वटहुकुमाने नाझीशिवाय इतर पक्षांवर बंदी घालण्यात आली. नाझी राजवटीचा प्रारंभ हिंसेने व दहशतवादाने झाला. विशेष कायद्यांद्वारा ज्यूंना सर्व अधिकार नाकारण्यात आले. अर्थकारणाशिवाय सर्व क्षेत्रांचे त्याने नाझीकरण केले. वाढत्या अंधाधुंदीला आळा घालण्याचा त्याने प्रयत्न केला. स्वयंसेवक संघटनेकडून या सगळ्याला खूप विरोध झाला. विरोधकांचे खून करून त्याने त्यांचा कायमचा बंदोबस्त केला. 25 जुलैला ऑस्ट्रियात नाझी क्रांती घडवून आणण्यात त्याला यश मिळाले. 2 ऑगस्ट 1934 रोजी हिंडेनबुर्गच्या मृत्यूनंतर हिटलर जर्मनीचा अध्यक्ष झाला. तो अध्यक्ष, चॅन्सलर, सरसेनानी आणि नाझी पक्षप्रमुख होता. 19 ऑगस्टला ह्या प्रश्नावर सार्वजनिक कौल घेण्यात येऊन हिटलरच्या बाजूने 89.93% मतं पडली. परराष्ट्र खाते हिटलरने स्वतःकडे ठेवून घेतले. सर्वंकषवादी राज्य आणि एक नेता, एक वंश, एक पक्ष असं धोरण जर्मनीत स्वीकारण्यात आलं. 13 जानेवारी 1935च्या सार्वमताने सार प्रांत जर्मनीच्या ताब्यात आला. 16 मार्च 1935 रोजी हिटलरने व्हर्सायच्या तहातील युद्ध सामग्री बंदीची कलमे झुगारल्याची घोषणा केली. ह्या सुमारास इंग्लंडशी नाविक करार केला. जपान व इटलीशी तह करून जर्मनीचे परराष्ट्रीय वजन वाढवले. 1938 मध्ये त्याने संरक्षण खाते स्वतःकडे घेतले आणि तो खऱ्या अर्थाने जर्मनीचा हुकुमशहा झाला. 1939 मध्ये दुसरे महायुद्ध सुरू झाल्यावर त्याने सर्वाधिकार आपल्याच हाती घेतले. युद्धनीतीतही कुशल तज्ज्ञांचा सल्ला न घेता त्याचा स्वतःच्या बुद्धिसामर्थ्यावर फार विश्वास असल्याने लष्करी अधिकारी दुरावले. तो स्वतः संशयी व कपटी असल्याने त्याला सर्वत्र कपटाचा संशय येई. त्याचे ज्यूविषयीचे धोरण व्यक्तिगत वैफल्य भावनेतून निर्माण झाले होते. हिटलरकालीन हत्याकांडामध्ये सुमारे 60 लाख ज्यूंचा बळी गेला. त्याच्या आत्यंतिक राष्ट्रवादाला आंतरराष्ट्रीय दृष्टी येऊ शकली नाही. विरोध त्यास सहन होत नसे. जगापासून संरक्षण करण्यासाठी त्याने अहंकाराचे कवच निर्माण केले. त्यातूनच त्याच्या वंशशुद्धीच्या सिद्धांताचा उगम झाला. दुसऱ्या महायुद्धास हिटलर कारणीभूत होता हे निसंशय, परंतु त्याची युद्धातील कर्तबगारी विलक्षण होती. त्याने मोठी प्रगती घडवून जर्मनीला समर्थ बनवले, परंतु महायुद्धापायी या साऱ्यावर पाणी पडले. महायुद्धातील प्रतिकूल परिस्थिती लक्षात येताच तो बर्लिनला परत आला. बर्लिन शहर रशियनांच्या ताब्यात जात असताना त्याने आपली पत्नी इव्हा ब्राऊनसह 30 एप्रिल 1945 रोजी आत्महत्या केली. तर मित्रांनो, आज आपण VYAKTIVISHESH या सत्रामध्ये जर्मनीचा हुकुमशहा ADOLF HITLER याच्याविषयीची माहिती ऐकली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 8698869880, म्हणजेच 8698869880. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या VYAKTIVISHESH या सत्रात. तोपर्यंत ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.